नमस्कार शेतकरी बंधूंनो, ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे 11 ऑक्टोंबर 2025. आपल्याला फक्त पुढील 4 ते 5 दिवसाचा अवधी आहे, त्यामध्ये वातावरण क्लिअर व सूर्यप्रकाशित राहील व त्यानंतर म्हणजेच 16 तारखेपासून पुढे अवकाळी पाऊस सुरू होणार आहे. 16 तारखेपासून पुढे ते 30 ऑक्टोबरपर्यंत म्हणजे 16 ते 30 ऑक्टोबर या कालावधीमध्ये आपल्या राज्यामध्ये अवकाळी पावसाचा धुमाकूळ असेल. त्यामध्ये वातावरण कमी अधिक असेल, पण काही भागामध्ये अति जोरदार ते वाहुनी सुद्धा पाऊस पडेल, नदी नाले वाहतील एवढा सुद्धा पाऊस पडणार आहे. तर कोणत्या दिवशी कमी किंवा जास्त पाऊस पडणार आणि कोणत्या दिवशी जास्त पाऊस पडण्याची शक्यता आपण या अंदाजामध्ये मॅपद्वारे आपण पाहणार आहोत. तर सध्या जर पाहिलं तर अवकाळी पाऊस याच्यासाठी म्हणत आहे की आता मान्सून आपल्या राज्यातून गेलेला आहे, त्यामध्ये आपण अंदाज दिलेले होते आणि या वर्षीचे अंदाज आपले एक ना एक अचूक उतरलेले आहेत. तुम्हाला सांगायचं म्हणजे एक सुद्धा अंदाज आपला चुकीचा झालेला नाही, चुकीचा आलेला नाही. त्यामध्ये जानेवारीपासून तर आतापर्यंत एकही अंदाज चुकलेला नाही, हे तुम्हाला मी वारंवार सांगत आहे. आणि आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केल्याशिवाय आणि आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अचूक हवामान अंदाज मिळेल. आणि तो अंदाज ते पण 15 दिवस अगोदर, एक महिन्या अगोदर इतके लवकर अंदाज तुम्हाला दिले जातात, त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. तर आता आपण अंदाजाकडे वळूया. आता पुढील 4 ते 5 दिवस म्हणजे 15 ते 16 तारखेपर्यंत राज्यामध्ये वातावरण कोरडे राहणार आहे. थोड्याफार प्रमाणामध्ये 15 तारखेला लातूर, धाराशिव या भागामध्ये ढग येतील किंवा एका दोन ठिकाणी सुद्धा पाऊस पडू शकतो थोड्याफार प्रमाणामध्ये. मात्र 16 तारखेपासून पुढे 16 तारखेला काही भागामध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये पावसाची पण शक्यता आहे. त्यामध्ये दक्षिण महाराष्ट्रामध्ये म्हणजे सोलापूर, धाराशिव, लातूर या जिल्ह्यामध्ये आणि त्याचबरोबर परभणी या जिल्ह्यामध्ये पण पाऊस हा सर्वदूर नसेल. 16, 17, 18 ऑक्टोबर आणि दिवाळीमध्ये सुद्धा थोड्याफार वातावरण, दिवाळीमध्ये म्हणजे दिवाळी 19 तारखेपासून ते 21 तारखेपर्यंत दिवाळीमध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. पण ते मात्र दक्षिण महाराष्ट्रामध्ये जास्त स्वरूपामध्ये पावसाची शक्यता आहे. म्हणजे दक्षिण महाराष्ट्रामध्ये म्हणजे तर बीडपासून दक्षिणेकडचा भाग, त्यामध्ये सोलापूर, बीड, लातूर, धाराशिव, सातारा, सांगली, कोल्हापूर, पुणे, अहिल्यानगरचा दक्षिणेकडचा भाग, त्यामध्ये अहिल्यानगर म्हणजे राहुरी, अहिल्यानगर या भागापासून दक्षिणेकडच्या भागामध्ये जास्त स्वरूपामध्ये पावसाची शक्यता. जास्त याचा अर्थ आता की फक्त इकडच्याच भागामध्ये जास्त म्हणजे कमी अधिक प्रमाणामध्ये, पण ह्या भागापेक्षा जास्त, उत्तरेकडच्या भागापेक्षा जास्त असं म्हणत आहे मी. तर त्या भागामध्ये पावसाची शक्यता आहे. तो पाऊस काही भागामध्ये थोडाफार जास्त पडेल, काही भागामध्ये कमी पडेल. पण मात्र 21 तारखेपासून पुढे मात्र हा चिंताजनक पाऊस असेल. 21 तारखेपासून पुढे मात्र राज्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडणार आहे. तो म्हणजेच इथे मोठ्या प्रमाणामध्ये चक्रीवादळ तयार होऊन त्याचा ट्रॅक जे आहे त्यामध्ये तेलंगणा, ओडिसा, तेलंगणा, आंध्र प्रदेश, तेलंगणा, कर्नाटक या राज्यातून जात असल्यामुळे काय होणार, त्याचा परिणाम आपल्या राज्यावर सुद्धा होणार आहे. त्यामध्ये हा जो भाग आहे, हा भागापासून हा खालचा भाग नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड या भागापासून खालचं म्हणजे दक्षिणेकडचा भाग आहे, हा भाग मोठ्या प्रमाणामध्ये प्रभावित होणार. त्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. गोदावरी असेल किंवा पंढरपूरची जी आपली भीमा, चंद्रभागा ही नदी असते, ह्या नद्यांना सुद्धा पाणी येण्याची शक्यता आहे. एवढ्या पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये गोदावरी थोड्याफार प्रमाणामध्ये कमी येईल, पण चंद्रभागा मात्र, चंद्रभागा आणि भीमा ह्या नदीला मात्र जोर जास्त स्वरूपामध्ये पाणी म्हणजे ओढे नाले वाहतील एवढा पाऊस पडणार आहे. तिथल्या शेतकऱ्यांनी जी आपली कामे आहेत ती लवकरात लवकर आवरून घ्यायची आहे 4 ते 5 दिवसामध्ये, आणि जेणेकरून पुढे जर समजा आटोक्यात जितके आटोक्यात येते तितके तुम्ही दीपावलीपर्यंत कामे आवरा, कारण दीपावलीपर्यंत हा मोठा पाऊस नाही. म्हणजे 16 तारखेपासून जो पाऊस सुरू होणार आहे तो पाऊस मोठा नाही, पण मात्र 21 तारखेपासूनचा पुढचा पाऊस आहे हा मोठा पाऊस येणार आहे. त्यामुळे तुम्ही सतर्क व सावध राहा. या भागामध्ये पाऊस पडणार. त्यामध्ये खूप म्हणजे त्यामध्ये म्हणलं तर तुळजापूर, लोहा, बार्शी, बार्शी, परंडा, भूम, जामखेड, श्रीगोंदा, पारनेर, अहिल्यानगर, राहुरी, पाथर्डी, त्याचबरोबर सोलापूर जिल्हा, त्यामध्ये उजनी, मांडा, माळशिरस या भागामध्ये सुद्धा जोरदार स्वरूपाचा, मुसळधार स्वरूपाचा 21 ते 23च्या दरम्यान पाऊस पडणार आहे. त्यामध्ये सातारा, सांगली, पुणे या जिल्ह्यामध्ये देखील सिंगणापूर, कोरेगाव, पाटण, महाबळेश्वर, मेंढा या भागामध्ये सुद्धा जोरदार पाऊस पडणार आहे. त्याचबरोबर सांगलीमध्ये सांगली, तासगाव, कवठे महाकाळ या भागामध्ये, इस्लामापूर, शिराळा या भागामध्ये, मिरज या भागामध्ये सुद्धा देखील मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडणार. त्यामध्ये इथे सर्वात जास्त पाऊस हा इथं पडणार आहे. कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे या रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागामध्ये तर खूप मोठ्या प्रमाणामध्ये हा 21, 22, 23 तारखेचा पाऊस पडणार आहे. व त्यानंतर तो एखाद दोन दिवस थोडाफार पाऊस कमी होईल, परत अजून पुन्हा पाऊस वाढणार. म्हणजे एक दोन दिवस जास्त स्वरूपामध्ये, तर 2 दिवस परत अजून जास्त स्वरूपामध्ये पाऊस. त्यामध्ये 25-26 पासून पुढे अजून मोठ्या पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये 25-26 पासून पुढे मोठा पाऊस हा बीड, परभणी, लातूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर आणि हा 21 म्हणजे एकच जर पाहिजे तर 21 पासून हा पूर्ण भागामध्ये पाऊस होणार. हा सुद्धा इकडे सुद्धा पावसाची शक्यता आहे. त्याचबरोबर 21 पासून पाऊस हा ज्या पडणारा पाऊस आहे तो विदर्भामध्ये सुद्धा पडणार आहे. तर विदर्भामध्ये विदर्भ, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये सुद्धा जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. त्याचबरोबर अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ या जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. तिथे हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता राहील. अमरावती भागामध्ये तर जळगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव या भागामध्ये देखील मोठ्या प्रमाणामध्ये पावसाची शक्यता आहे. एकंदर जर पाहिजे तर खूप क्षेत्रावर, मोठ्या क्षेत्रावर राज्यामध्ये पाऊस पडणार आहे. त्या हा पावसापासून तुम्ही तुमची स्वतःची कामे असेल त्यावराची, सोयाबीनचा भुसा असेल किंवा वळे असेल हे पण झाकून ठेवावे लागेल. इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये पावसाची शक्यता आहे. आणि आपल्या चॅनलला तुम्ही माऊली चिकणे हवामान अंदाज या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.